मुलांनो, आपण बघितलं, आई पार्वतीने हळदीपासून बाळ तयार केलं. ते बाळ आईसाठी दरवाजावर पहारा करत उभं होतं, पण त्याला माहीत नव्हतं की समोरचे कोण आहेत. ते होते भगवान शंकर. शिवांनी कितीही सांगितलं की ते पार्वतीचे पती आहेत, पण बाळ हट्टाने उभं राहिलं. हे बघून भगवान शिवांचं रुद्र रूप जागं झालं. त्यांचा त्रिशूळ तेजस्वी झाला. कोणतं बाळ आहे हे माझ्या समोर उभं राहतं? आईनं सांगितलं आहे मी कोणालाही आत जाऊ देणार नाही. आणि तेव्हा झाला एक क्षण, जेव्हा रागाच्या भरात भगवान शिवाने आपला त्रिशूळ वापरला आणि बाळ खाली पडलं, शुद्ध हरपलेलं, शांत. हे काय केलत? हा माझा मुलगा होता, माझ्या हळदीपासून जन्मलेला. ती रडली, हृदय पिळवटून गेला. तिचं दुःख पर्वतांनाही हेलावून गेलं. तिचा राग प्रचंड झाला. संपूर्ण सृष्टी हलली. देव, गंधर्व, ऋषी सगळे घाबरले. माते, मला माफ करा. मला कळलं नाही तो तुमचा पुत्र आहे. शिवांनी आपली चूक कबूल केली आणि वचन दिलं, मी या बालकाला पुन्हा जीवन देईल आणि त्याला अमर करू. पुढं काय झालं? कोणते प्राणी झाले त्याचे सहाय्यक? बाळाचं रूप काय झालं? हे सगळं पाहूया पुढच्या भागात. हत्तीचं डोकं आणि सर्व देवांचा आशीर्वाद.